राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली की अंधभक्त जे असतात ना, ते अतिशय उरळून जातात, तर पत्रकारांच्या वेशातले जे भाट असतात ना, ते अतिशय खूपच चेकाळतात. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट म्हणजे अक्षरशः त्या उद्धव ठाकरेंच्या वाट्याला आता मुंबई महानगरपालिकेत काहीच येणार नाही असं वर्णन करतात, किंवा त्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून तर त्या महानगरपालिका निवडणुकांपर्यंत आता या महाविकास आघाडीचं काहीच खरं नाही, उद्धव ठाकरेंना आता कुठेही स्थान मिळणार नाही, अशा पद्धतीनं ही अंधभक्त मंडळी आणि या पत्रकाराच्या वेशातली भाट वर्णन करत असतात. पण राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली की त्या भेटीचे अर्थ जसे हे पत्रकार असतील, राजकीय मंडळी असतील किंवा या अंधभक्त असतील जे सांगतात तसेच अर्थ या भेटीचे निघतात का? म्हणजे ह्या भेटी ज्या पद्धतीनं वर्णन केल्या जातात त्या भेटींचे अर्थ अगदी तेच निघतात का? आपण आज या वर्षातल्या राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या तीन भेटी पाहणार आहोत आणि या तीन भेटीनंतर राज ठाकरेंचं वर्तन नेमकं जसं वर्णन केलं त्या भेटींचं अगदी तसंच राहिलं का, का काही वेगळं होतं का? या भेटीनंतर राज ठाकरेंनी या मोदी शहांची बिना पाण्याची हजामत केली का? या देवेंद्र फडणवीसांच्या भाजपाला डिटर्जंट टाकून आपटो आपटो धुतलं? नेमकं या भेटी आणि त्या भेटींमागचा अर्थ अगदी पुराव्यासहित आज आपण पाहणार आहोत. या राज ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीसांची पहिली भेट या वर्षातली ती म्हणजे 10 फेब्रुवारी. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी या राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हजेरी लावतात आणि जर एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री राज ठाकरेंच्या घरी येणार असेल तर ती बातमी लहान थोडीच राहते. मग ती बातमी विश्लेषण तिचं अशा पद्धतीने करतात ही मंडळी की आता मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र येणार, मुंबई महानगरपालिका आता देवेंद्र फडणवीसांच्या खिशात गेली किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या पाठी आता राज ठाकरेंचं बळ खूप मोठं उभं राहिलं, अशा पद्धतीची वर्णन ही पत्रकार मंडळी आणि अंधभक्त मंडळी करत असतात. मग ही जी भेट झाली निवासस्थानी राज ठाकरेंच्या, देवेंद्र फडणवीस जाऊन राज ठाकरेंना भेटले, पण ती भेट झाल्याच्या नंतर बरोबर एका महिन्यामध्ये राज ठाकरेंचं वर्तन जसं या मंडळींनी केलं होतं वर्णन भेटीचं, ते तसंच वर्तन राज ठाकरेंचं राहिलं का? बरोबर या 10 फेब्रुवारीच्या भेटीनंतर 10 मार्चला पुण्यामध्ये मनसेचा वर्धापन मेळावा भरला होता आणि त्या वर्धापन दिनानिमित्त राज ठाकरे यांनी जो कुंभमेळा म्हणजे मोदी शहांचा महत्वाकांक्षी राजकीय कुंभमेळा, तो प्रकल्प म्हणजे त्यांचा अतिशय महत्वाकांक्षी, आणि त्या कुंभमेळ्याचं वर्णन राज ठाकरेंनी कशा पद्धतीनं केलं, म्हणजे राज ठाकरेची आणि देवेंद्र फडणवीसांची भेट अगदी कुंभमेळा भरला त्या कालावधीमध्येच होते आणि त्याच नंतर हे राज ठाकरे त्या मोदी शहांच्या त्या धार्मिक ध्येय धोरणाचे वाभाडे कसे काढतात. गंगा नदी शुद्धीकरण प्रकल्प म्हणजे मी अगदी राजीव गांधीच्या काळापासून ऐकत आलोय, ते आणखीन ती घोषणाच आहे. म्हणजे काही हजार कोटी या देवेंद्र या फडणवीसांच्या भेटीनंतर हे बोलतात की काही हजार कोटी या मोदी शहांच्या सरकारनं फस्त केलेत त्या गंगा नदी शुद्धीकरणामध्ये. राज ठाकरे नेमकं काय म्हणाले होते त्यांच्या शब्दामध्ये ऐका आणि पहा.
बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी.
म्हणजे राज ठाकरे यांनी जे काही मोदी शहांच्या धार्मिक धोरणाचे वाभाडे काढले अगदी तसेच त्यांनी अगदी म्हणजे या एप्रिलमध्येच पहलगाम अटॅक झाला, पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला केला भारतावरती आणि तिथे 26 पर्यटक मारले गेले. मग हे पर्यटक मारले गेले तिथं सुरक्षा व्यवस्था कुठे होती? ते अतिरेकी का पकडले नाहीत? दुसऱ्या देशावर युद्ध लादल्याने काय होणार? अशा पद्धतीनं म्हणजे मोदी शहांच्या सीमा सुरक्षेच्या ध्येय धोरणाचे अक्षरशः वाभाडे या राज ठाकरेंनी काढले. आणि ते काढताना त्यांनी म्हणजे त्यांना हे नाही आठवलं की राज ठाकरेंचे स्नेहाचे नाते, देवेंद्र फडणवीसांची भेट त्यांच्या डोळ्यासमोर उभी नाही होती राहिली. त्यांनी ते काय म्हणाले होते ते बघा.
दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाहीये. हा प्रकार झाला, तो प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान त्यावेळेला सौदी अरेबियामध्ये होते, अर्धवट दौरा सोडला त्यांनी, तो दौरा सोडून ते बिहारला कॅम्पेनला गेले. असं वाटतं ते गोष्ट करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर ते केरळामध्ये जाऊन तिकडे अदानीचं पोर्टचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर इकडे काहीतरी फिल्म इंडस्ट्रीसाठी काहीतरी वेवचा कार्यक्रम केला, तिकडे ते आले.
मॉक ड्रिल करायचं आणि मग काहीतरी एअर स्ट्राईक करायचं, मला असं वाटतं की हे काही उत्तर नाही या गोष्टींवरचं.
आणि मग या राज ठाकरेंची आणि या देवेंद्र फडणवीसांची दुसरी भेट होते ती एका हॉटेलमध्ये, अगदी पंचतारांकित हॉटेलमध्ये. आणि या पंचतारांकित हॉटेलमधली भेट झाल्यानंतर तर पूर्ण गजब उडाला महाराष्ट्रामध्ये. तो पूर्ण म्हणजे वर्तमानपत्राचे पहिले बातमी ते त्याच घडल्या की राज ठाकरेंचे आणि देवेंद्र फडणवीसांचं नातं ते आता मुंबई महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था अगदी तेच. पण मग ती भेट झाली 12 जूनला आणि 12 जूनला भेट झाल्याच्या नंतर 5 जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रितरित्या विजयी मेळावा घेतात आणि त्या विजयी मेळाव्यामध्ये राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात काय बोलतात ते त्यांच्याच तोंडून ऐकूया ना.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं, ते देवेंद्र फडणवीसला जमलं. कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. आज जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत.
मग राज ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीसांची तिसरी भेट होते. ती तिसरी भेट होते 21 ऑगस्टला, म्हणजे काल परवा. आता 21 ऑगस्टला काल परवा झालेली त्यांची भेट आणि लगेचच 23 ऑगस्टला राज ठाकरे पुण्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना आणि मनसेच्या नेत्याला मार्गदर्शन करताना मोदी सरकार मतांची चोरी कसं करतं हे पटवून देतात. मोदी सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार हे चोरीच्या मतावर निवडून आलेलं आहे. ते निवडून म्हणजे लोकांनी निवडून दिलेलं नाहीये, हे त्यांनी मताची चोरी केली. म्हणजे या महाविकास आघाडीच्या म्हणजे शरद पवारांपासून, उद्धव ठाकरेंपासून तर राहुल गांधी यांच्यापर्यंत चोरीचं सरकार म्हणून या फडणवीसांचं सरकार आणि मोदींचं सरकार असं जे आरोप विरोधी पक्षाकडून केले जातात, अगदी तेच आरोप हे राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या भाजपच्या संदर्भात, मोदी शहांच्या संदर्भात करतात. मग
आणि तुम्हाला सतत पराभवाला सामोरं जावं लागतंय. तुम्हाला जर असं वाटत असेल की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही, झूट आहे. आपल्या लोकांनी मतदान केलंय, परंतु ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. हे मी त्या दिवशी शिवतीर्थावरच्या भाषणामध्ये पण बोललो होतो. आणि ह्या मतांची ही सगळी चोरी करत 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 आजपर्यंत हे सगळे सत्तेवरती आहेत. आणि त्या सगळ्या मतांच्या गोंधळावरती ही सगळे आतापर्यंत या सगळ्या सत्ता राबवल्या गेल्या 2014 पासून.
मग जर आता राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनं राजकारणाची पुढची दिशा कशी बदलणार आहे हे जे अंधभक्ती सांगतात किंवा ही पत्रकार भाट सांगतात किंवा राजकीय जे लाग्या बांध्याची मंडळी बोलतात, म्हणजे या तीन भेटींचा अर्थ, म्हणजे या तीन भेटी ज्याचं वर्णन केल्या आणि त्या तीन भेटीचे अर्थ तसेच निघाले का? का राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्यानंतरच राज ठाकरे भाजपावर तुटून पडतात? म्हणजे हे देवेंद्र फडणवीस मोदी शहांची काही गुपित राज ठाकरेंच्या कानात जाऊन तर सांगत नाहीत ना? आणि त्यानंतरच मग हे राज ठाकरे त्या मोदी शहांची बिना पाण्याची हजामत करतात आणि या भाजपच्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक ध्येय धोरणाचे अगदी वाभाडे काढतात. या भाजपला अगदी डिटर्जंटमध्ये टाकून आपटू आपटू धुतात. म्हणजे नेमकं देवेंद्र फडणवीसांच्या महत्वाकांक्षी अंतकरणाला दिल्ली तर दिसायला लागली नाही ना? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.